राहुरी येथील बुवाशिंद बाबा तालीम व हजरत सय्यद अहमद चिश्ती दर्गा तसेच खानका मस्जिद येथे घडलेल्या प्रकाराचा राहुरी येथील मुस्लिम बांधवांच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच आरोपीला तत्काळ अटक करून कठोर शासना करण्याची मागणी करण्यात आली. काल दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राहुरी शहरातील कोळीवाडा परिसरात असलेला श्री बुवासिंद बाबा तालीम येथे ठेवलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या व पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. या घटनेचा निषेधार्थ आज दि सत्तावीस मार्च रोजी मुस्लिम बांधवांच्या वतीने तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास बुवाशिंद बाबा तालीम राहुरी येथील संपूर्ण भारताचे कुलवाडी भूषण श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची विटंबना करण्यात आली. तसेच शेजारील हजरत सय्यद अहमद चिश्ती बाबा व मस्जिद यांची काही समाजकंटकाकडून विटंबना व तोडफोड करण्यात आली. त्याचबरोबर दर्ग्यावरची धार्मिक उल्लेख असलेल्या चादरची विटंबना करण्यात आली. मुस्लिम समाजाला वेठीस धरून नारेबाजी व शिवीगाळ करण्यात आली. सदर दोन्ही प्रकार फार निंदनीय आहे. समस्त मुस्लिम समाज या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करत आहे. या घटनेला दोषी असलेल्या समाजकंटकाविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच पोलीस प्रशासनाकडून सदर घटनेची सखोल चौकशी करावी व आरोपी विरोधात गुन्हे दाखल करण्यात यावे, असे निवेदनात म्हटले आहे. दिलेल्या निवेदनावर मिर्झा अफसर बेग, रज्जाक शेख, उबेद बागवान, अरबाज मेमन, ॲड हाफिज मुजाहिद, अयाज शेख, अब्रार शेख, अतिक बागवान, जुनेद शेख, इम्रान सय्यद, परवेज सौदागर, अरबाज सय्यद, अय्यूब अबू, अरशान शेख, सईद शेख, साजिद शेख, फहीम शेख, अमीन शेख आदींच्या सह्या आहेत.
अ, जय शिवराय. काल आपल्या राहुरी शहरामध्ये बुवाशिंद बाबा तालीममधील आपल्या देशाचे आराध्य दैवत आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना झाली. अतिशय दुःखद घटना आपल्या राहुरी शहरामध्ये घडली. आम्ही सर्व मुस्लिम बांधव या ठिकाणी त्याचा निषेध करण्यासाठी आलेलो आहोत. शासनाने, पोलिसांनी, तहसीलदारांनी आणि गृह खात्याने याची सखोल चौकशी करावी आणि जो आरोपी सापडेल त्याला सरकारने किंवा पोलीस खात्याने असे काही कलमे लावत की त्याने आयुष्यातही अशा प्रकारचा गुन्हा या ठिकाणी करू नये, अशी मी पोलिसांना आणि सगळ्यांना विनंती करतो. आपल्या राहुरी तालुक्याचा इतिहास आहे, त्यामध्ये डॉक्टर दादासाहेब तनपुरे, माजी आमदार लमा पाटील, त्याचप्रमाणे काशीनाथ पाटील पवार, रामदास पाटील धुमाळ, माजी खासदार प्रसादराव तनपुरे, सुभाष पाटील, त्याचप्रमाणे सामाजिक काम करणारे कैलासवासी नानासाहेब गोडसे, कैलासवासी मोरोपंत उपाध्ये, कैलासवासी नानासाहेब गोडसे या या दिग्गज नेत्यांनी आणि सामाजिक काम करणाऱ्यांनी या राहुरी तालुक्यामध्ये सर्व धर्म समभावाची शिकवण या राहुरी तालुक्याला दिली आणि त्या त्यापासून आतापर्यंत या राहुरी तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारचा असा अनुसूचित घर प्रकार कधी घडला नाही. या याबद्दल आम्ही सर्व मुस्लिम समाज आम्ही त्यांचं निषेध करतो. त्या आरोपीला त्वरित अटक करावी आणि समाजासमोर त्याला यावं. पोलीस खात्याने बी हा सूर्य आणि हा जयत्र ही दाखवण्याची आज त्यांची पण परीक्षा आहे, कारण या दोन्ही समाजामध्ये एक काहीच कारण नसताना एक तेढ निर्माण होत आहे. आरोपी हा कोणत्याही समाजाचा असो, हा आरोपीच असतो, त्याला कुठल्याही प्रकारचा समाज नसतो आणि कोणताही समाज त्याच्याशी त्याच्या मताशी सहमत राहणार नाही. कालच आमदार कर्डिले साहेब, त्याचप्रमाणे प्राजक्तदादा तनपुरे आणि अरुण साहेब यांनी जी मागणी केली आणि आमच्या हिंदू बांधवांनी काल मोर्चाद्वारे जी मागणी केली त्या मताशी आम्ही खरोखरच आम्ही सहमत आहोत आणि आरोपीला त्वरित अटक करण्यात येऊन त्याचा सोक्षमोक्ष लावा आणि आयुष्यात त्यांनी कधी आयुष्यात कुणीही पण या ठिकाणी आपल्या राहुरी शहरामध्ये आपल्या सामाजिक तेढला गालबोट लागणार नाही अशा पद्धतीने शासनाने कारवाई करावी अशी मी सर्व मुस्लिम बांधवाच्या वतीने विनंती करतो. जय शिवराय.
जय शिवराय. काल दुपारी दोनच्या समोरास राहुरी येथील बोशिंदबाबा तालीम मध्ये भारताचे आराध्य दैवत आणि हिंदू हृदय सम्राट, त्याचबरोबर आमचे काळीज श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी मुस्लिम समाज मान्य तहसीलदार साहेब आणि पी आय यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. आमची त्यांना समाजाच्या वतीने विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर जो कोणी दोषी आहे त्याच्यावर कठोर कारवाई करावी आणि अशी कारवाई करायची की भविष्यात कुणी हा विचार पण त्यांच्या मनात याचा कामा नये की जे आराध्य दैवत आहे त्यांच्याबद्दल अशी विडंबना कुणी करू नये आयुष्यात. त्यासाठी सर्व समाज आमच्या सर्व समाजाशी आम्ही सर्व एकनिष्ठ आहोत आणि सर्व समाजाला असं सांगू इच्छितो की समाजाचा कोणी दोषी या ठिकाणी आढळला, कोणत्याही समाजाचा जर दोषी आढळला त्याला कठोर कठोर शिक्षा व्हावी अशी आम्ही या ठिकाणी विनंती करतो आणि शासनाला या ठिकाणी विनंती करून थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.